मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate Groupच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरीमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक clear title single owner agriculture property. या प्लॉटची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी Laxmi Narayan Real Estate Group या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून कोकणातील नवनवीन प्रॉपर्टींची माहिती पाहण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला नक्कीच सहकार्य होऊ शकते. आजचा प्लॉट हा clear title single owner single सातबारा वर्ग एकची प्रॉपर्टी आहे. या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे साडे तेरा एकर. तसेच हा प्लॉट पूर्णपणे टेबल असून यातील वीस टक्के जमीन ही स्टेप स्टेपमध्ये आहे, परंतु हा प्लॉट उत्तम प्रकारे डेव्हलप होऊ शकते. तसेच हा प्लॉट डांबरी रस्त्याला लागून आहे, त्यामुळे तुमची गाडी या प्लॉटमध्ये सहजरित्या येऊ शकते. या प्लॉटमध्ये लाईटचे कनेक्शन आहे. पाण्यासाठी तुम्हाला बोरवेल किंवा विहीर करावी लागेल. तसेच हा प्लॉट वस्तीपासून फक्त शंभर मीटर अंतरावर आहे. हा प्लॉट ॲग्रिकल्चर असल्यामुळे खरेदी करण्यासाठी तुमच्या नावावर शेतजमीन असणे आवश्यक आहे किंवा तुमच्या नावावर शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. हा प्लॉट चिपळूण रेल्वे स्टेशनपासून फक्त चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. या प्लॉटला जवळचे रेल्वे स्टेशन सावर्डे एकोणीस किलोमीटर अंतरावर आहे. या प्लॉटला जवळची बाजारपेठ फक्त दहा किलोमीटर अंतरावर आहे. तसेच Pune अडीचशे किलोमीटर तर mumbai दोनशे बहात्तर किलोमीटर अंतरावर आहे. हा प्लॉट कातळ माती स्वरूपाचा आहे. अशा प्लॉटमध्ये आंबा काजू लागवड उत्तम प्रकारे होऊ शकते. तसेच उत्तम असे फार्महाऊसही तुम्ही इथे बांधून राहू शकता. या प्लॉटची मालकाने सांगितलेली किंमत आहे साडेतीन लाख रुपये प्रति एकर. जागा पसंत असेल तर नक्कीच निगोशिएशन होऊ शकते. हा प्लॉट तुम्हाला पाहायचा असेल, खरेदी करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.